त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसवीर ग्रामपंचायत अंतर्गत बोरपाडा, मांजरमाळ या पाड्यावरील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते. या आशयाच्या बातम्या काही प्रसार माध्यमातून प्रसारित झाल्या होत्या. त्याच अनुषंगाने दिनांक 5 जून 2024 रोजी ग्रामस्थांच्या तक्रारीनुसार लोकशास्त्र न्यूजने थेट ग्रामपंचायत वरसवीर या ठिकाणी पोहोचून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. बोरपाडा या ठिकाणी जल जीवन मिशन अंतर्गत विहिरीचे काम सुरू करण्यात आले होते, परंतु गावातून काही नागरिकांनी ते काम बंद पडले असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. धरणातून पाईपलाईन व्हावी अशी त्यांची मागणी असल्याचे बोलले जात होते, परंतु बोरपाडा गावातील बहुतांशी नागरिकांनी गावातील विहिरीचे काम पूर्ण करून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी देखील केली आहे. सध्या बोरपाडा येथे ग्रामपंचायत मार्फत पिण्याच्या पाण्यासाठी टँकरने व्यवस्था केली असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. नागरिकांनी असेही सांगितले की सध्या सुरू असलेल्या विहिरीची पडताळणी ग्रामसेवक व सरपंच यांनी केली नसून खुद्द बोरपाडा येथील ग्रामस्थांनीच केली आहे. तसेच मांजरमाळ येथे पडताळणी केली असता पाड्यापासून सुमारे 1 किलोमीटरवर ग्रामपंचायतीची विहीर असून त्या विहिरीला मुबलक पाणी असल्याचे देखील पाहायला मिळाले. म्हणून जल जीवन मिशन अंतर्गत त्याच विहिरीतून आमच्या पाड्यासाठी पाईपलाईन करून पाणी मिळावे अशी मागणी तेथील नागरिकांनी केली आहे. गावातील काही नागरिकांनी महिलांना 7 किलोमीटर अंतरावरून पाणी आणावे लागते असा आरोप केला होता. तो आरोप तेथील स्थानिक रहिवाशांनी खोटा ठरवला आहे. पाण्याच्या व गावातील नागरिक समस्येबाबत ग्रामपंचायत कार्यालयाकडून प्रशासनाला योग्य तो पाठपुरावा चालू असून लवकरच नागरिकांच्या समस्या सुटणार असल्याचे सरपंच असलेल्या कुटुंबातील सदस्यांनी सांगितले आहे. लोकशास्त्र न्यूजने नागरिकांच्या तक्रारीनुसार प्रत्येक पाड्यावर जाऊन सत्य परिस्थितीची पाहणी केली असून रस्ते, पाणी याची गंभीर समस्या पाहायला मिळाली. म्हणून प्रशासनाने तात्काळ जल जीवन मिशन अंतर्गत जलद गतीने काम करून नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी तेथील स्थानिकांनी केली आहे. याबाबत लोकशास्त्र न्यूजने घेतलेला खास आढावा पहा सविस्तर.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण जर बघितलं तर उन्हाळा सुरू आहे, कडक उन्हाळा सुरू आहे आणि पाण्याच्या समस्या ह्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात असतात. त्याच अनुषंगाने आपण त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बोरपाडा या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी काही पाण्याच्या समस्या उद्भवतात अशा देखील बातम्या प्रसारित झाल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी आपण पडताळणी करण्यासाठी आलेलो आहोत. काही महिला भगिनी आहेत. खास करून महिलांना पाण्याच्या समस्यांना तोंड द्यावं लागतं, सामोरं जावं लागतं. खरी या गावाची परिस्थिती काय आहे ते जाणून घेण्यासाठी या ठिकाणी महिला आहेत. आजी, काय नाव तुमचं?
माझं भिकाबाई शिवराम दे.
हां. या ठिकाणी पाणी मिळतं का तुम्हाला प्यायला?
तो आणि तोय ते चार चार हांड येत त्या पितोय आम्ही.
कशाने येतं पण पाणी? म्हणजे टँकरनी येतं, नळाने येतं, कशाने?
हा. नाही, टँकर ना.
टँकरनी पाणी येतं.
हा.
तुमच्या या बोरपाडामध्ये विहीर वगैरे आहे का?
आहे तर काय झालं, पण तिला पाणी नाही हा.
पाणी कमी आहे त्याला.
हा.
परंतु पाणी कमी असलं तरी दुसऱ्या ठिकाणाहून व्यवस्था केलेली आहे का पाणी आणण्याची? म्हणजे केली आहे.
केले.
पाणी मिळतं? किती वेळा मिळतं दिवसातून? एक वेळा, दोन वेळा?
एक वेळा.
एक वेळा.
हा.
किती वेळा मिळतं?
सकाळचे आण जात तर मग त्याच्यावर पाणी सकाळचेच आण जात.
सकाळचे आणता. पण पूर्ण या बोरपाड्या गावामध्ये पूर्ण पाणी पुरतं का ते?
पुरत चार चार हांड, दोन दोन तीन तीन.
हा हा म्हणजे उन्हाळा जेवढा कालावधी आहे त्या कालावधीमध्येच अडचण येते.
हा. हा. हा.
अजून काही महिला आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत. तुमचं काय नाव?
कशाबाई.
पाणी मिळतं का तुम्हाला?
मिळतं ना.
मिळतं का?
हो.
टँकरने?
टँकरनी येते ना, टँकरनी.
टँकरने?
हो, टँकरनी येते ना पाणी.
टँकरने येतं.
हो.
पाणी आम्हाला आम्ही
मावशी, या ठिकाणी असं देखील म्हटलं गेलं की या ठिकाणी पाणीच पुरवठा होत नाही.
नाही, येत आहे ना.
परिस्थिती आहे का?
आज 2-3 महिने झाले तिकडून पाणी आम्हाला येत आहे.
येतं टँकरने येतं.
टँकर नाही येत आहे.
म्हणजे ज्या वावड्या उठवल्या जातात की या ठिकाणी पाणीच मिळत नाही किंवा विहिरीला पाणीच नाही, इथं कामच चालू नाही, असं काही परिस्थिती आहे का?
नाही, येत आहे पाणी. 2-3 महिने झाले तेच पाणी पुरवितात आम्हाला, दुसरा पाणीच नाही तर मग तेच आणणार ना, तेच आणतात आम्हाला पाणी.
पाण्याची समस्या म्हणजे विहिरीला जरी नसलं परंतु टँकरनी पुरवठा तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे मुबलक तेवढं मिळतं.
हा, येत आहे ना टँकर ना. तेवढं नाही, जसं एवढं गावाला प्रत्येकाला 2-2 3-3 हांड पण येत आहे. हा, 2-2 3-3 हांड पण येत आहे. आता त्या विहिरीचा पाणी आहे, मग तिकडे का धरणाचं का भरून आणतील ते का नाही? हा.
तुमचं नाव काय?
माझ्या नाव कशा ताई उस देशमुख.
आणि गाव कोणते?
बोरपाडा.
बोरपाडा.
या गावाच्या काही भागामध्ये आपण फिरतो आहोत. ताई, काय नाव तुमचं?
मी गावची नाही.
तरी पण तुम्ही म्हणजे कधी आलात या गावामध्ये, कधी आलात? बोला बोला, कधी आलात?
म्हणजे माझ्या माहेर इथले.
हा, पण आता या ठिकाणी सुट्ट्यांमध्ये आला असाल.
हा.
मग या किती दिवस झाले तुम्हाला येऊन इथं?
10-12 दिवस.
10-12 दिवस. 10-12 दिवसामध्ये तुम्हाला पाण्याची समस्या आढळली का या ठिकाणी? टँकरने पाणी पुरवठा होत नाही किंवा पाणीच मिळत नाही असं काही आढळलं का?
टँकर नाही येत, गाडी येते वरसरीची, धोंडीराम डगाची गाडी येते.
हा हा येते ना, म्हणजे 4-4 हांडे देतात पाणी.
हा, चार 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 हांड्यात येते पाणी. हम्म.
ताई, तुमचं काय नाव? तुमचं नाव सांगा.
माझं नाव वनिता आहे.
पाण्याच्या समस्याबाबत काय सांगाल? या ठिकाणी असंही बोललं गेलं का या ठिकाणी पिण्यासाठी पाणीच मिळत नाही, तशी परिस्थिती खरी आहे का?
हा, एक खरीच आहे का हो?
हा.
हा, म्हणजे पण टँकरनी पाणी पुरवठा होतो का?
होतो, पण मग जास्त प्रमाणे नाही, थोडाच.
जास्त प्रमाणात नाही, थोड्या प्रमाणात परंतु होतो. दिवसातून किती वेळा पाणी येतं?
एकदाच येते सकाळच्या.
एकदाच येतं. अजून काही नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण देखील घेणार आहोत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर ग्रामीण भागामध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा जो साठा आहे तो कमी होत असतो. मावशी, काय नाव तुमचं?
माझं नाव धोंडाबाई.
काय सांगाल, तुमचा ग्रामीण भाग आहे, डोंगराळ भाग आहे आणि त्या भागामध्ये पाण्याच्या समस्या मोठ्या प्रमाणात असतात. आता या परिस्थितीला पाण्याची काय परिस्थिती आहे?
पाणीच नाही काय आम्हाला.
आपण आता या ठिकाणी विहिरीचं काम चालू आहे असं देखील आम्हाला बोललं गेलं, तसं विहिरीचं काम चालू आहे का?
आहे ना चालू.
चालू आहे.
हा.
मग आता सध्या तुम्हाला पाणी कशा मार्फत मिळतं?
आम्हाला पाणी सरपंचच आणून देतोय गाडी भरून, 2 टाक्या आणि ते 4-4 भांडी भेटत त्यात.
भेटतं.
हा.
त्याच्यामध्ये होतं का?
त्याच्यामध्ये होत नाही, आम्हाला कपडे धुवा नाही, आंघोळीला नाही, आम्ही प्यायचा हे करायचं मग. आमची पाण्याची सोय पाहिजे, आम्हाला पाईपलाईन पाहिजे. हा.
परंतु आता सध्या जे टँकरनी पाणी येतंय पिण्यापुरतं ते रोज तुम्हाला पुरवठा होतोय?
पुरवठा होत नाही, इडून तिडून आणतोय थोडाफार.
पण टँकरनी येतंय का पाणी?
येत आहे ना.
वनसविहीर ग्रामपंचायत अंतर्गत 2-3 पाडे येतात, त्यापैकी आपण बोरपाड्याला सकाळी गेलो होतो आणि त्याच अनुषंगाने आपण जे मांजरपाडा हा जो पाडा आहे त्या ग्रामपंचायत अंतर्गत त्या पाड्यावर आपण पोहोचलेलो आहोत आणि ह्याच पाड्यातल्या काही महिलांनी या ठिकाणी 7 किलोमीटरवर आम्हाला पायपीट करावी लागते असा आरोप या ठिकाणी केला होता आणि त्याच ठिकाणी पडताळणी करण्यासाठी त्या मांजरपाड्यावर आपण पोहोचलो आहोत आणि खरंच महिलांना 5 ते 6 किलोमीटर पायपीट करावी लागते का ही पडताळणी आपण करणार आहोत. मावशी, काय नाव तुमचं? तुमचं नाव काय?
फुलाबाई.
हा?
फुलाबाई चिंतामण देशमुख.
हा, हे गावाचं नाव काय तुमचं?
मांजरमाळ.
मांजरमाळ. या मांजरमाळमध्ये पाण्याची समस्या आहे असं बोललं गेलं होतं, पाण्याची समस्या आहे का?
हा.
पाणी प्यायला मिळतं का?
मग भरपूर पाणी, आमच्या एक तीस विहीर आहे.
विहिरीला पाणी आहे.
हा.
तुम्ही आता सध्या कुठलं पाणी पिता?
आम्ही तेच विहिरीचं पाणी पितो.
त्या विहिरीचं पाणी पिता.
हा.
परंतु काही ठिकाणी असं देखील बोललं गेलं का त्या तुम्ही झिऱ्यावर 7 किलोमीटर पाणी आणायला जातात, तशी परिस्थिती आहे का?
ती बुडकी आहे, ती काय थोडी 2-2.5 किलोमीटर हे इकडं जवळ आहे. हा.
हा.
पण त्या प्याते, आम्ही नाही पिते तिथलं पाणी.
हा का?
हा.
पण ते म्हणजे किती अंतर किती आहे नक्की ते 7 किलोमीटर आहे का?
हे इथं थोडं आहे, हे डीपीच्या खाली बा अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर आहे.
हा.
म्हणजे 5-6 किलोमीटर अंतर नाही आहे ते.
नाही.
तुमचं काय नाव?
मनाबाई
मनाबाई.
नेवरती देशमुख.
हा, तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी विहीर आहे त्या विहिरीला पाणी आहे असं तुम्ही म्हणताय, मग या ठिकाणी पाईपलाईन वगैरे झाली आहे का याच्या पहिले?
नाही, नाही.
नाही. मग काय शासनाला विनंती कराल, पाईपलाईन होऊन त्याच विहिरीचं पाणी तुम्हाला पाहिजे का?
आम्हाला मूळ पायातून पाणी आहे, आमचा पूर्वीचा ते विहीर भरेल आहे, आम्हाला तिथून पाईपलाईन पाहिजे.
हा हा.
आम्हाला तिथं डीपी बसायला पाहिजे, आम्हाला पाईपलाईन पाहिजे. आम्ही ते विहिरीचा पाणी पितो. आमचा मूळ पाया पहिल्यापासून तसं आहे.
त्याच विहिरीचं पाणी पाहिजे.
आमचा भरपूर पाणी आहे.
परंतु ते झिऱ्यावर 7-8 किलोमीटर जावं लागतं, ती गोष्ट खरी आहे का?
ते नाही आहे त्या लबडच्या, ते नाही आहे त्या लबड आहे, खोटं आहे त्या.
हा, तसं काही नाही आहे, ते खोटं आहे.
हा, ते खोटं आहे, ते डुबक्या काढायला येतात.
हा हा. म्हणजे जे झिरे आहे ते तुमच्या गावापासून किती अंतर आहे त्याचं?
अर्धा किलो, अर्धा किलोमीटर आहे.
अर्धा किलोमीटर आहे.
हा.
आम्हाला त्याची विहिरीची
थांबा, थांबा, थांबा. या ठिकाणी काही महिलांनी, गावकऱ्यांनी असं देखील सांगितलं की तुम्हाला धरणावरून पाईपलाईन पाहिजे.
नाही, आम्हाला नाही.
धरणावरून पाहिजे का विहिरीवरून पाहिजे?
आम्हाला विहिरीचीच पाहिजे, धरणाची नाही पाहिजे. विहिरीला भरपूर पाणी आहे.
आता सध्या पाणी आहे का?
हा, आता भरेल आहे.
आता भरेल आहे का?
हा, सध्या भरेल आहे.
दोरांना ओढतोय आम्ही, भरेल पाणी.
हा, आणि जे जिरे वगैरे आहेत त्या ठिकाणी खरंच तुम्हाला जास्त लांब जावं लागतं?
ते तात्पुरता फक्त जिरा येतं सध्यापैकी, आम्ही ते जिऱ्यांचा आणि तुही जाऊ.
7-8 किलोमीटर अंतर आहे असं बोललं गेलं.
नाही नाही नाही, एक अर्धा किलोमीटर असेल.
अर्धा किलोमीटर.
लपड लबड आहे ते अर्धा.
या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक देखील आहेत आणि जेव्हा जलजीवन मिशनचं काम या ठिकाणी करण्यात आलं तेव्हा ही मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती असं देखील बोललं जातं. खरं कारण काय आहे आणि खरी समस्या आणि खरं जे काम चालू आहे ते कशा पद्धतीने चालू आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तुमचं काय नाव काका?
सुदेवराम देशमुख.
काय सांगाल, जलजीवन मिशनचं या ठिकाणी काम चालू आहे, ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, तुम्ही देखील त्या ठिकाणी गेला होतात का आणि कशा पद्धतीने काम चालू आहे?
का म्हणजे आम्ही त्यांनी इंजिनियर आणला, तिथं त्यांनी पाणी दावला, तिथं पाणी चालू, विहीर चालू, काम चालू केला. काम चालू केल्यावर तिथं पाणी थोडा हे टायमाला कमी लागला. तर काही माणसांचा म्हणणं आहे का विहीर बंद करावा, पण आमच्या पाड्याचा म्हणणं आहे बंद नकोय, आम्हाला तिथून लाईन पाहिजे, पाईपलाईन आम्हाला तिथून पाहिजे. मग आता सगळ्यांचा म्हणणं आमच्या पुरा पाड्याचा विचार झाला तर होईल, पुरे पाड्याचा विचार झाल्यावर होईल या गोष्टीवर निर्णय.
आता ते काम चालू आहे की बंद आहे?
आता बंद केलाय ना काम सध्या.
पण का बंद केलं?
मग तेच ना, अशी दुसरी माणसं येऊन बंद करतात, दुसऱ्या गावच्या माणसांनी नाही बंद केलं, दुसरी माणसं येऊन बंद करतात.
काय सांगा, त्यात पाणी नाही मग बंद करा असं सांगत. आमचं म्हणणं नाही बंद करायचे.
त्याला पाणी थोडंफार का होईना
आहे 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 पाणी आहे, हा, पाणी येत आहे.
पाणी येतं. पण त्याचं काम जर पुरेपूर केलं तर होऊ शकतं.
अजून हा हा, अजून काम आपरास आहे, काम आपरा आहे तिथं अजून, आणि तिथूनच पाईपलाईन करायची आमचा विचार आहे.
परंतु जे विरोध करतात ते कोण आहे नक्की?
आता ते आमच्याच गावचं आहेत, आता त्यांची काय म्हणजे आमच्या गावातलं नाही, दुसरे गावचं इथं.
तुमचं काय नाव काका?
माझं नाव पांडू गोपाळ केलबिले.
काय सांगाल, कशा पद्धतीने काम होणं गरजेचं आहे आणि इतर जे कामं बंद करतात किंवा काय वेगळ्या पद्धतीने सांग त्यांना काय सांगाल?
ते सांगायचं आमचं एरी पाणी नाही येईल, तुमचा पुरावा होणार नाही, आम्ही तिकडून बंधाऱ्यातून लाईन आणतो, हे कंदी आणतील म्हणला तुम्ही आणसान तो आपल्या काम होऊन जाऊन द्या आम्हाला. पाणी टाकते किती दिवस तो टाकतो आम्ही पाणी वाईन का नाही, 2-3 वर्षात पाणी देते तो, ते किती येत आहे 2 अंड 4 अंड, एवढ्या 5 10 10 20 माणसं घरात आहेत. हा, ते कुठं पूर्ण नाही, मग इथं जाय तिथं थोडा थोडा आम्ही बाया माणसं डोक्यावर आणतात. आम्हाला ती आहे ना तिची पाणी पुरवठा हो का नाही पाईपला म्हणजे व्हायला पाहिजे
आणि त्याच विहिरीचं काम चालू पाहिजे.
हा, तेच गरजेचं.
तुमचं काय नाव काका?
उदा काश्रमदे.
काय सांगाल, त्या दिवशी तुम्ही पण गेला होतात असं यांचं म्हणणं आहे. नक्की त्या दिवशी काय झालं?
काही नाही, पाण्यावाला आला, तिने आम्हाला तिथे नेला. आता विहीर तिथे मंजुरी केली म्हणजे मग आपल्या तिथे उभं राहा. पाणी आहे बघ इथे मग.
कोण कोण अधिकारी होते का?
हा, आपले ते पाण्यावाला.
हा हा
सरकारी येईल होता ना?
सरकारी येईल होतं.
हा, त्यांनी सांगितलं या ठिकाणी.
हा, या ठिकाणी पाणी आहे. मग आम्ही मग काढा बुवा, आता तुम्हाला माहिती आहे, आम्हाला काय माहिती आहे, बरोबर का नाही असं.
आता बाकीच्या जे लोक विरोध करतात असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. तुमच्या गावातल्या लोकांचं काय पुढं हे राहणार, प्रश्न काय राहणार, काही हे काम चालू पाहिजे की बंद पाहिजे?
आपलं आम्हाला चालू पाहिजे ना, प्लॅन करून जा, आम्हाला पाणी नाही तर काय करणार आम्ही?
मावशी, काय नाव तुमचं?
सांगू ना बाई देवा किलबिले.
या ठिकाणी पाण्याच्या काय समस्या आहे? पाणी तुम्हाला मिळतं का?
पाणीच मिळत नाही तसा पाहिलं भाऊ, चार हांड पाणी येत आहे.
पण ते कोण आणून देतो? कोण आणून देतो?
सरपंच.
सरपंच आणून देतो.
चार हांड.
बर, या ठिकाणी विहिरीची वगैरे व्यवस्था केलेली आहे का?
केले किती केले निमिषी मी करेल आहे बा, त्या काय माहित नाही. पण मग आम्हाला इड पाईपलाईन पाहिजे आम्हाला, जागे पाणी. आमचं आयुष्य गेलं, म्हाताऱ्या होऊन गेलो पाणी वाहता वाहता भरता भरता. पण काय आम्हाला पाणी जवळ येईना आणि अजूनही पोरांचं तेच आलंय आमचे.
मग तुमची मागणी काय, तुम्हाला काय अपेक्षा?
आम्हाला काय ना, इर खोदून पाईपलाईन आम्हाला जवळ पाहिजे.
विहिरीचं म्हणजे जे काम चालू आहे ते काम खरंच चालू आहे का?
हा, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
चालू करून
हा. आम्हाला बा इकडे जागेवर पाहिजे. आमचं पोरांचं तरी हाल नका बा, आमचं झालं, आम्ही काढला एवढे दिवस.
परंतु या ठिकाणी काही असंही बोललं गेलं का या ठिकाणी पाणी पुरवठाच होत नाही, टँकरनी देखील होत नाही, तसं आहे का?
म्हणजे पाणी सरपंच आणून देतोय, पण चारच हांड पाणी काय एवढा पुरत नाही आम्हाला, घरात पुरतच नाही, तर आंघोळ पांघोळ करायला लागत ना, तर आम्हाला पुरतच नाही पाणी. असा आम्हाला पाहिजे म्हणजे बाळा.
ते 65 घराची वस्ती आहे. ते 2019 मध्ये आम्ही जांबाचं विहीर म्हणून हे सगळे जण सर्व पाड्या मिळून खणले. हिला आजही 21 फूट पाणी खाली आहे आणि आम्ही आमदार साहेबाचा पत्र दिला आणि आम्हाला लगेच सबस्टेशन करून कंडिशन बसून आणि आजपर्यंत पाईपलाईन झाले आणि आम्हाला हेच पाईपलाईन, हेच विहिरीवरून पाईपलाईन आमच्या वाडी वस्तीला पाहिजे.
हेच विहिरीवरून पाईपलाईन पाहिजे आम्हाला, दुसरं बंधाऱ्याची लागतच नाही.
Lokshastra News साठी बंटी आढाव, त्र्यंबकेश्वर.